हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर वाळवणाचे पदार्थ आपण दाखवत आहोत. तर आज मी असेच तिखट सांडगे ही रेसिपी दाखवणार आहे. तर मिक्स डाळींचे सांडगे कसे बनवायचे अगदी स्टेप बाय स्टेप, अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी प्रमाणबद्ध. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही वाळवणाची तिखट सांडग्याची रेसिपी नक्की पहा. तर नक्की तुम्ही आवाज ऐकू शकता. तर कुठलाही वाळवणाचा पदार्थ अगदी पूर्णपणे वाळला गेला तर तो अतिशय जास्त दिवस टिकतो आणि खायलाही चांगला लागतो. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. तर बाजारांमध्ये तुम्हाला मटकीची डाळ मिळते. तर एक वाटी मटकीच्या डाळीला अर्धी वाटी हरभरा डाळ आणि पाव वाटी मूग डाळ असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर तुम्ही किलोच्या प्रमाणामध्ये हे प्रमाण वाढवू शकता. तर मटकीचं डाळ जास्त प्रमाणात घ्यावी, त्यानंतर त्याच्या निम्मं हरभरा डाळ घ्यावी आणि त्याच्यापेक्षा निम्मं मूग डाळ घ्यावी. तर तिन्ही डाळी अतिशय पौष्टिक असल्यामुळे आपले जे सांडगे होतात ते अतिशय पौष्टिक असे होतात. तर आता काय करायचं, हे मिक्स करून हे पूर्णपणे निवडून घेतलेले आहेत. आता हे ताटामध्ये पसरवून आपल्याला एक दिवस आपल्याला पूर्ण उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर इथे मी उन्हामध्ये ठेवलेलं आहे. पूर्ण एक दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही ही डाळ बारीक करण्यासाठी घ्यायची आहे. तर एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळल्यानंतर आता आपण ही डाळ बारीक करणार आहोत. तर अगदी घरच्या घरी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे आणि अगदी रवाळ असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जर कधी काही भाजीला नसेल, भाजीपाला नसेल, फळभाजी नसेल तर तुम्ही अगदी आयत्या वेळी ही सांडग्याची भाजी नक्कीच करू शकता. तर इथे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी रवाळ असं आपलं हे झालेलं आहे. पण आपण असे डायरेक्ट न वापरता आपल्याला हे एकदा चाळून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये डाळीचे थोडे मोठे कण शिल्लक राहिलेले असतात. तर इथे ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपण जी ज्वारीची चाळणी असते ती इथे घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तर चाळून घेतल्यामुळे जे जे पीठ पडतं ते एकसारखं रवाळ पडतं आणि जे आपले सांडगे आहेत ते अगदी मस्त असे आतून खुसखुशीत होतात. तर मैत्रिणींनो, अगदी पीठ आपल्याला करायचं नाही, थोडं रवाळसं ठेवायचं आहे. आपण चाळून घेतल्यामुळे थोडे मोठे कणी ते राहिलेले आहेत. तर आपण हे पुन्हा एकदा बारीक करून अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. तर इतकं आपलं हे बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आता हे जे चाळलेलं पीठ आहे किंवा कणी आहे ते एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही सांडग्याच्या पिठाची कणी तयार झालेली आहे. तर एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण काय करायचं, हे पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. सगळे बाकीचे मसाले आपण आता घालून घेऊ शकतो. एक चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा धनेपूड, तर सांडग्याला खूप छान चव येण्यासाठी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक असा ठेचून घेतलेल्या आहेत. तर त्यामुळे भाजीची चव अगदी दुप्पट वाढते. तर इथे एक वाटीभर बारीक चिरलेलं कोथिंबीर घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे आपण एक 2 चमचे लाल तिखट घालून घेणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता वरून आपल्याला घालणार आहोत तर 1 चमचा जिऱ्याची पूड. आता हे सर्व जे जिन्नस आहे ते एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे कोरडं पीठ किंवा कणी तयार करून ठेवला तर आयत्या वेळी तुम्हाला अशा प्रकारे मिक्स करून ते तुम्ही सांडगे घालू शकता. आता हे मिक्स केल्यानंतर वरून थोडं थोडं पाण्याचा वापर करून आपल्याला हे सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. तर तिथे तुम्ही बघू शकता एक बाऊल इतकं पाणी पण वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले हे हाताने व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर आता काय थोडं वरती पाणी घालून साधारणतः अर्ध्या तासासाठी आपल्याला हे पीठ भिजू द्यायचं आहे, कारण जी कणी आहे ती थोडीफार रवाळ आहे आणि थोडंफार असं भिजून ठेवल्यामुळे जे आपलं पीठ आहे ते अगदी व्यवस्थित भिजतं आणि आपले सांडगे आतून असे खुसखुशीत होतात. तर ते झाकण लावून आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि आपलं पीठ बऱ्यापैकी पाणी शोषून घेतलेलं आहे. आता वरून आणखीन थोडं पाण्याचा हात लावून हे पीठ आपल्याला थोडंफार सैलसर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे सांडगे तोडता येतील. तर अशा प्रकारे थोडं थोडं अगदी पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ अगदी व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, हे सांडगे तुम्ही कागदावर किंवा मोठ्या सुपामध्ये किंवा ताटामध्ये देखील घालू शकता. तर ताटाला थोडं तेलाचा हात लावून आपल्याला अशा प्रकारे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे लांबट असा गोळा घ्यायचा आहे आणि रांगोळी कशी घालतो 5 बोटांनी तशी 5 बोटांच्या मदतीने आपल्याला असे लहान लहान सांडगे तोडून घ्यायचे आहेत. तर अगदी नवशिक्यांनाही येईल, जमेल असं हे सांडगे, तिखट सांडगे, तेही अगदी मिक्स डाळींचे, पौष्टिक डाळींचे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे अगदी 5 ते 10 मिनिटात हे सांडगे तोडून होतात. अशा प्रकारे मी बाकीचे सर्व सांडगे इथे घालून घेतलेले आहेत. तर बऱ्यापैकी आपले हे सांडगे तयार झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, हे आपल्याला साधारणतः एक 2 ते 3 दिवस चांगलं उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही ते उन्हामध्ये वाळवाल तितकं ते सांडगे अगदी छान आतून खुसखुशीत होतात. तर तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ रवाळ ठेवल्यामुळे सांडगे देखील दिसायला देखील अगदी छान दिसत आहेत. जर पीठ तुम्ही एकदम बारीक ठेवला तर ते आतून कच्चे राहतात आणि भाजी त्याची नीट होत नाही. तर 2 ते 3 दिवसानंतर आपले हे जे सांडगे आहेत ते खडखडीत वाळलेले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता.
तर अगदी कडम कडम असा आपला आवाज येत आहे. तर हे सांडगे अगदी परफेक्ट असे वाळलेले आहेत. तुम्ही जितकं छान त्याला वाळवाल तितकं ते जास्त टिकतं. तर आता हे स्टोअर कसं करायचं, तर तुम्ही कुठलंही प्लॅस्टिकची बरणी किंवा काचेची बरणी घेऊ शकता आणि त्यामध्ये हे अशा प्रकारे सांडगे घालून ठेवू शकता. तर हे तुम्ही सांडगे वर्षभर कधीही वापरू शकता. तर झाकण लावून अगदी एअरटाईट कंटेनरमध्ये हे व्यवस्थित आपण स्टोअर करू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा आणि शेअर करा.